नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज गुरसाल्याचं एक आदत एक बैल मैदान संपन्न होत आहे. या मैदानात रात्री महाराष्ट्र टॉपच्या नंदी आपल्याला दिसणार आहेत. या मैदानाचे लाईव्ह लॉट काल रात्री महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती या चॅनलवरती काढले गेले होते. त्याच्यामध्ये मोहिलशेठ धुमाळ यांच्या नावाने दोन चिठ्ठ्या निघाले. त्याच्यामुळे आज आपल्या सर्वांचा लाडका एकादश बकासूर किंवा विराट या दोन नंदींपैकी एक नंदी आपल्याला नक्कीच दिसू शकतो. तर नक्की कोणत्या गटात? तर मित्रांनो, पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक सातवरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक पंचेचाळीसमध्ये तास क्रमांक दोनवरती. या गटामध्ये आपला बकासूर किंवा विराट पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर घरणिकेच्या राजाच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक सत्तेचाळीसमध्ये तास क्रमांक एकवरती. तर जो कोणी पैरेकरी असेल त्याच्यासुद्धा गटात आपल्याला राजा पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो, नानांचा तेजा नक्की कोणत्या गटात? तर नानांच्या तेजा तेजा मित्रांनो गट क्रमांक पंधरामध्ये तास क्रमांक पाचवरून आपला दिसू शकतो. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. धन्यवाद मित्रांनो.